पण नाते हे संपत नाही. दिवस आज हा शेवटचा, पण नाते हे संपत नाही. सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. आज इयत्ता 10वीचा निरोप समारंभ. खरं तर निरोप समारंभ न बोलता सदिच्छा समारंभ बोलणे जास्त संयुक्तिक ठरेल, कारण निरोप अशांचा घेतला जातो जे आयुष्यात परत कधीच भेटत नाही. पण आपली ही भेट आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात पुन्हा पुन्हा होत राहील आणि श्री राऊत सर आणि मॅडम यांचे हे मार्गदर्शन आयुष्याच्या वळणावर नक्कीच आपल्याला मिळत राहील, यात शंकाच नाही. मी इयत्ता 7वी ते 10वीपर्यंत अगदी सलग 4 वर्षे राऊत सरांकडे ऑनलाईन क्लासेस करते. खरं तर राऊत सरांचे मतच असायचे की ऑनलाईन क्लासेसपेक्षा ऑफलाईन क्लासेसच करावे, पण अंतर जास्त म्हणा किंवा वेळ वाचवण्याच्या दृष्टिकोनातून म्हणा, मी ऑनलाईन क्लासेसवरच भर दिला. पण यात मला कोणतीही कमतरता भासली नाही. आज आम्हाला बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जायचे आणि यानंतर कदाचित राऊत सरांसोबत असलेला हा सहवास थोडासा कमी होईल आणि म्हणूनच गत आठवणींवर मी स्वतः एक कविता लिहिली आहे. भरून येतील डोळे पुन्हा मागे वळून पाहताना, भरून येतील डोळे पुन्हा मागे वळून पाहताना, दाटून येईल मन पुन्हा हे क्षण आठवताना, दाटून येईल मन पुन्हा हे क्षण आठवताना. खरं तर आजपर्यंत मी एका वेगळ्याच जगात जगत होते. खरं तर आजपर्यंत मी एका वेगळ्याच जगात जगत होते. खरंच खूप वेगळे होते माझे या क्लासचे नाते. खरंच खूप वेगळे होते माझे या क्लासचे नाते. गणिताच्या तासाची सगळ्यांनाच वाटायची भीती. गणिताच्या तासाची सगळ्यांनाच वाटायची भीती, पण भूमिती आणि बीजगणितासह याच तासाला शिकलोय आम्ही जीवनातील खरी नीती. पण भूमिती आणि बीजगणितासह याच तासाला शिकलोय आम्ही जीवनातील खरी नीती. दुसरा तास म्हणजे विज्ञानाची वेळ असायची. दुसरा तास म्हणजे विज्ञानाची वेळ असायची. पुस्तकी ज्ञानासह बाहेरच्या जगाची ओळख अगदी सहजतेने होऊन जायची. पुस्तकी ज्ञानासह बाहेरच्या जगाची ओळख अगदी सहजतेने होऊन जायची. पण आज या क्लासच्या शेवटच्या दिवसाची शेवटची बेल होईल. पण आज या क्लासच्या शेवटच्या दिवसाची शेवटची बेल होईल आणि आमचं हे शालेय जीवनाचं सुंदर पुस्तक कायमचं मिटलं जाईल. पण आमचं हे शालेय जीवनाचं सुंदर पुस्तक कायमचं मिटलं जाईल. आज या क्लासला सोडून उद्या एका वेगळ्या जगात प्रवेश करायचा आहे आणि उद्या या जगात जगण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी हा क्लास, येथील शिक्षक किंवा मित्रमैत्रिणी कोणीच आमच्यासोबत नसणार आहे. आणि म्हणूनच उद्याच्या जगाची ओळख करून देणारी एक कविता मी लिहिली आहे. कवितेचं नाव आहे मी ज्या जगामध्ये जगते. मी ज्या जगामध्ये जगते ते जग रात्रीचंही पळते. मी ज्या जगामध्ये जगते ते जग रात्रीचंही पळतंय. एक एक गुण मिळवण्यासाठी अहोरात्र झगडतंय. एक एक गुण मिळवण्यासाठी अहोरात्र झगडतंय. मी ज्या जगामध्ये जगते.
आहे. मी ज्या त्याचं शेड्यूल एकमेकांच्या जाण्यासाठी एकमेकांशीच फाईट आहे, एकमेकांच्या जाण्यासाठी एकमेकांशीच फाईट आहे. मी ज्या जगामध्ये जगते ते जग जगणंच विसरले. मी जगामध्ये जगते ते जग जगणंच विसरलंय. आनंदाच्या जगण्याला दिखाव्याने पोखरलंय, आनंदाच्या जगण्याला दिखाव्याने पोखरलंय. मी ज्या जगामध्ये जगते ते जग फक्त स्टेटससाठी जगतंय. जगामध्ये जगते ते जग फक्त स्टेटससाठी जगतंय. पैशांच्या हव्यापोटी माणसातलं माणूस पण विखुरतंय, पैशांच्या हव्यापोटी माणसातलं माणूस पण विखुरतंय. अशा या जगामध्ये संघर्षाने लढण्यासाठी फक्त या क्लासनेच बळ दिलंय. अशा या जगामध्ये संघर्षाने लढण्यासाठी या क्लासनेच बळ दिलंय. म्हणूनच तर सोडून जाताना मन थोडं हळवं झालंय, म्हणूनच तर सोडून जाताना मन थोडं हळवं झालंय. म्हणूनच जाता जाता इतकेच बोलेल की आणि तुमचा आशीर्वादाचा हात आमच्यावर सदैव असू द्या. धन्यवाद.